नमस्कार. मराठी महिने एक ओळख या नवीन सिरीजच्या पहिल्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत. वर्षाचा पहिला दिवस, महिन्यातली पहिली तारीख, आठवड्यातला पहिला वार हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, नाही का? कारण या खास तारखां अथवा दिवसांपासून आपण काही गोष्टी करणार किंवा करणार नाही असे वचन स्वतःला देतो. तेवढेच नाही तर याच कॅलेंडरमधल्या सुट्ट्या कधी आहेत, मोठे सण कुठल्या तारखेला येत आहेत, नवीन ऋतू कधी सुरू होईल आणि मंगल कार्यांसाठी उत्तम मुहूर्त या सगळ्या गोष्टी शोधत असतो. आज याच कॅलेंडर किंवा दिनदर्शिकाविषयी अजून जाणून घेऊया. हिंदू पंचांग. Hindu पद्धतीच्या दैनंदिन कालगणनेचे कोष्टक म्हणजे पंचांग. भारतातील राज्यांमध्ये वेगवेगळे पंचांग वापरले जाते, पण या सगळ्यांमध्ये काही समान गोष्टी आहेत. पंचांग हा एक वैदिक ज्योतिषशास्त्रीय मजकूर आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार वेळ मोजण्यासाठी आणि शुभ वेळ ठरवण्यासाठी पंचांग हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पंचांग बघून आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतात, जसे की सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ, महिन्यातली पौर्णिमा आणि अमावस्या यांच्या तारखा, लग्न, बारसं, भूमिपूजन, डोहाळ जेवण या कार्यांसाठी उत्तम मुहूर्त, सणांचे दिवस, संतांची जयंती व पुण्यतिथी आणि बरेच काही. गणपत कृष्णाजी पाटील यांनी पहिले marathi पंचांग 16 मार्च 1841 रोजी छापले. पंचांगाचे गणित रखमाजी देवजी मुळे यांनी केले होते. काही लेखांमध्ये असे दिसते की 15 मार्च 1831 ही मराठीतील पहिले छापील पंचांग प्रकाशित केल्याची तारीख आहे. या दोन्ही तारखांमध्ये 10 वर्षांचं अंतर असलं तरी रखमाजी देवजी मुळे यांच्या ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासाला गणपत कृष्णाजींच्या कल्पकतेची साथ लाभली आणि याच पंचांगामुळे कामाचा शुभारंभ करणे लोकांना सहज जमू लागले. पंचांग हा संस्कृत शब्द, पंच म्हणजे 5 आणि अंग म्हणजे भाग. पंचांगात कालगणनेचे 5 भाग म्हणजे वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण. या 5 भागांबद्दल थोडक्यात जाणून घेऊया.
तिथी म्हणजे एक लुनर डे किंवा चंद्राचा दिवस. चंद्र व सूर्य यांच्यामध्ये 12 डिग्रीचे अंतर पडण्यासाठी जो अवधी लागतो त्याला तिथी म्हणतात. महिन्याचे 2 भाग असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. या एका पक्षात 15 तिथी असतात, जसे की प्रतिपदा, द्वितीय, चतुर्थी, पंचमी, एकादशी, चतुर्दशी. वार. एका आठवड्यात 7 दिवस असतात. या 7 दिवसांना दिलेली नावे म्हणजे वार. धार्मिक सोयींसाठी हिंदू पंचांगात सूर्योदयापासून वार किंवा दिवसाची सुरुवात होते. दिवसांची नावे सूर्य, चंद्र आणि 5 प्रमुख ग्रहांवर आधारित आहेत. प्रत्येक दिवसाचा एक शासक ग्रह असतो, ज्याला रुलर ऑफ the planet सुद्धा म्हणतात. हे वार म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार. नक्षत्र. नक्षत्र म्हणजे कॉन्स्टलेशन. रात्रीच्या आकाशात तारे एकत्र येऊन एक नमुना किंवा पॅटर्न तयार करतात. हा नमुना म्हणजे नक्षत्र. या नमुन्यातील एका ठळक ताऱ्याला त्या नक्षत्राचा योगतारा म्हणतात. प्रत्येक नक्षत्राचे 4 चरण असतात. त्यामुळे 2.25 नक्षत्रांची म्हणजे 9 चरणांची एक रास होते. 27 अशी नक्षत्रे आढळतात. यांना वेगवेगळी नावे आहेत, जसे की अश्विनी, रोहिणी, हस्त, चित्रा, रेवती. या नक्षत्रांची कथा आहे. दक्ष, ज्यांना आपण एक प्रजापती मानतो, यांना 60 मुली होत्या. त्यातील 27 मुली या चंद्रदेवांच्या पत्नी होत्या. या 27 मुली म्हणजे 27 नक्षत्र. पण या पत्नींपैकी चंद्रदेवांना रोहिणी फार आवडत आणि म्हणून ते नेहमी तिच्याच बरोबर असत. अर्थात याचा बाकीच्या बहिणींना त्रास व्हायचा, त्यांना हेवा वाटायचा. या बहिणी आपल्या वडिलांकडे गेल्या आणि दक्ष यांनी चंद्रदेवांना समजवायचा प्रयत्न केला, पण चंद्रदेव काही ऐकायलाच तयार नाहीत. चिडून दक्ष यांनी चंद्रदेवांना शाप दिला. तो शाप असा होता की दर 15 दिवसांनी चंद्रदेव हे आजाराने ग्रस्त होतील आणि हळूहळू त्यातून बाहेर पडतील. आणि म्हणून आपण दर 15 दिवसांनी चंद्राचा आकार बदलताना बघतो. याला आपण waning and waxing of the moon असे पण म्हणतो. याबद्दल थोडे पुढे बोलूया. योग. सूर्य आणि चंद्र दोघेही आपापल्या गतीने फिरत असतात. सूर्य एका दिवसाला साधारण 1 अंश पुढे जातो, तर चंद्र 12 अंश. जेव्हा या दोघांच्या अंश कलांची बेरीज किंवा ॲडिशन ही 3 अंश 20 कला होते, तेव्हा ते एक नक्षत्रा एवढी झाली असे आपण म्हणतो.
योग याचा अर्थ बेरीज करणे. एकूण 27 योग आहेत, जसे की प्रीती, आयुष्मान, सौभाग्य, वज्र, सिद्धी. करण. तिथीचा अर्धा भाग म्हणजे करण. अशी एकूण 7 करणे आहेत. ब, बालव, कैलव, तैतील, गर, वणीज आणि विष्टी. तर असे हे पंचांगातील 5 भाग. आता पंचांगातील काही वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलूया. पहिले म्हणजे महिन्यांची नावे. पंचांगातील महिने. चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे आपले marathi महिने ठरवले जातात. ग्रेगेरियन कॅलेंडरपेक्षा आपल्या हिंदू पंचांगातील महिन्यांची नावे वेगळी आहेत. ही नावे कशी पडली? एखाद्या महिन्यातील पौर्णिमेला ज्या नक्षत्रात चंद्र असतो त्या नक्षत्राचे नाव त्या महिन्याला देतात. चैत्र हा आपल्या पंचांगातील पहिला महिना. चैत्र पौर्णिमेला चंद्र चित्रा नक्षत्रात असतो. पंचांगात कधीकधी 13 महिने येतात, त्यावेळी त्या महिन्याला अधिक महिना म्हणतात. या अधिक महिन्याचे नाव तेच असते जे नंतरच्या महिन्याचे नाव आहे. जसे की 2 वर्षांपूर्वी 2023 मध्ये अधिक महिना हा आषाढ आणि श्रावण महिन्याच्या मध्ये आला होता, म्हणून या महिन्याला श्रावण अधिक महिना असे म्हणण्यात आले होते. या सगळ्या हिंदू महिन्यांची नावे तुम्हाला पाठ आहेत का? याच महिन्यात येणारे 2 महत्त्वाचे दिवस म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्या. या दोन्ही दिवसांशी काही सण, उपवास, रीतीभाती जोडल्या गेल्या आहेत. पौर्णिमा. पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह किंवा सॅटेलाइट म्हणजे चंद्र. या चंद्राचा स्वतःचा असा प्रकाश नसतो. सूर्याचा प्रकाश त्याच्यावर पडला की चंद्र दिसतो. ज्या दिवशी रात्री आकाशात चंद्र पूर्ण गोलाकार दिसतो तो दिवस म्हणजे पौर्णिमा. इंग्रजीत पौर्णिमेला फुल मून म्हणतात. एका वर्षात 12 पौर्णिमा असतात. प्राचीन काळापासून पौर्णिमेला खास महत्त्व आहे. अनेक धर्मांमध्ये विविध पौर्णिमा प्रसिद्ध आहेत. बऱ्याचदा पौर्णिमेच्या दिवशी अनेक सण येतात, जसे की ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमा, श्रावणातील नारळी पौर्णिमा, अश्विन महिन्यातील कोजागिरी पौर्णिमा. आणि म्हणूनच पौर्णिमा एक पवित्र आणि चांगला दिवस म्हणून ओळखला जातो. अमावस्या. ज्या दिवशी रात्री आकाशात चंद्र दिसत नाही तो दिवस म्हणजे अमावस्या. इंग्रजीत अमावस्येला न्यू मून म्हणतात. अमावस्येनंतरचा दिवस म्हणजे नवीन महिन्याचा पहिला दिवस, ज्याला प्रतिपदा असे पण आपण म्हणतो.
सहसा अमावस्येला शुभ कार्य केली जात नाहीत, पण याचा अर्थ अमावस्या वाईट असे नाही. अमावस्येच्या दिवशी गंगेत स्नान करणे, पितृपूजा करणे आणि दान धर्म करणे या धार्मिक कार्यांसाठी शुभ मानले जाते. दर महिन्याला एक अमावस्या असते, म्हणून वर्षात 12 अमावस्या असतात. काही खास अमावस्या असतात. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनिश्चरी अमावस्या म्हणतात. दिवाळीत येणारी अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजन. सर्व पितरी अमावस्या ही भाद्रपदात येते. प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत येणारा काळ म्हणजे शुक्ल पक्ष. याला इंग्रजीत waxing phase of the moon म्हणतात. पौर्णिमेनंतरचा दिवस ते अमावस्येपर्यंत असतो कृष्ण पक्ष. इंग्रजीत याला waning phase of the moon म्हणतात. चंद्रग्रहण हे नेहमी पौर्णिमेलाच होते आणि सूर्यग्रहण हे अमावस्येला. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे, त्यामुळे या चंद्राचा थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्यावरती प्रभाव पडतोच. म्हणूनही कदाचित पौर्णिमेला सगळी मंगल कार्य असतात आणि अमावस्येला आपलं मन हे थोडं आध्यात्मिक वळण घेतं. तुम्हाला हा एपिसोड ऐकून आपल्या पंचांगातील बरीच माहिती सोप्या पद्धतीने मिळाली असेल. आपल्या याच महिन्यांविषयी आणि त्या महिन्यातील पौर्णिमा आणि अमावस्येविषयी अजून जाणून घेऊया. त्याकरता भेटूया चैत्रात. धन्यवाद.